अहिल्यानगर जिल्हा बँक भरतीला विरोध, संगमनेरमध्ये आंदोलन. अहिल्यानगर जिल्हा बँकेची सातशे जागांची भरती काढली आहे. ही भरती पारदेखील पाडली जात आहे. बँकेच्या संचालकपदी सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत, परंतु कोणीही अशी ठोस भूमिका घेतली नाही किंवा प्रतिक्रिया समोर आल्या नाहीत. आरक्षण न ठेवता भरती केली जाणे म्हणजे भारतीय संविधानाच्या विरोधात आहे, म्हणून संगमनेरात आंदोलन छेडण्यात आले आहे. अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जिल्हा अहिल्यानगर यांनी त्यांच्या बँकेत विना आरक्षण सातशे नोकर भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे. एडीसीसी बँकेच्या आरक्षणाशिवाय नोकर भरती करण्याच्या निर्णयाला आमचा तीव्र विरोध असून महाराष्ट्र शासनाने याला त्वरित स्थगिती द्यावी, अन्यथा याविरोधात यापेक्षाही तीव्र जनआंदोलन केले जाईल व त्यामुळे होणाऱ्या परिणामांची जबाबदारी शासनाची राहील, याची महाराष्ट्र शासनाने नोंद घ्यावी, असे आंदोलन करत या मागणीचे निवेदन आज संगमनेर प्रांत तहसीलदार सहकार निबंधक यांच्या दालनापुढे आंदोलन करण्यात आले, अशी माहिती राजाभाऊ ओसक आंदोलक यांनी दिली.
जिल्हा बँकेने आत्ता जी सातशे लोकांची नोकर भरती सुरू केलेली आहे ती सर्व प्रकारचं आरक्षण टाळून केलेली आहे. त्यामुळे ही भरती संविधान विरोधी आहे आणि कायद्याच्या विरोधी आहे. त्यामुळे आम्ही सगळे संविधान प्रेमी नागरिक आणि आरक्षण वादी नागरिक या याच्या विरोधात आहोत आणि याच्यावर तात्काळ सरकारने स्थगिती आणावी अशी आमची मागणी आहे.
वारंवार या ठिकाणी आपण जर पाहिलं तर विविध संस्थांमध्ये असं सुरू आहे. याबद्दल महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र सरकारला काय सांगू इच्छिता?
एकूणच आरक्षण विरोधी मानसिकता असणारं धोरण असणारं हे सरकार आहे आणि त्यामुळे सगळ्याच ठिकाणी असा हा लिटमस टेस्टचा प्रकार असावा असं आम्हाला वाटतं. त्यामुळे ही लिटमस टेस्ट यशस्वी होऊ नये म्हणून आम्ही या आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत आणि टोटल धोरणालाच आमचा विरोध आहे.
आणि आंदोलनाकडे लक्ष नाही दिलं तरी ही भरती त्यांनी त्या कामावरती ठाम राहील तर आपली भूमिका काय राहणार?
आम्ही सगळे आरक्षणप्रेमी नागरिक आहोत. आरक्षण हे सामाजिक हितासाठी अत्यावश्यक आहे असं आमचं धोरण आहे, म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही सक्रिय राहणार आहोत, आंदोलन करत राहू, बोलत राहू. ज्या ज्या व्यासपीठावर जागा मिळेल त्या त्या ठिकाणी आम्ही आमचं मत व्यक्त करत राहू.
राजाभाऊ अवसार, राष्ट्रसेवा दलाचे माजी कार्याध्यक्ष.